लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षाच्या एकूण 4136 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत आज बंद होत आहे. नाशिकमधील 15 विधानसभा मतदारसंघात chhgan bhujbal, नरहरी झिरवाळ, दादा भुसे यांच्यासह बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नाशिकमधून मतदार जुन्या चेहऱ्यांना निवडणार की परिवर्तन होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार, महायुतीच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सातपूर येथील मतदान केंद्रावर त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या दोनही कन्या, पती तसेच त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त घराबाहेर पडून लोकशाहीचा उत्सव साजरा करावा, लोकशाही बळकट करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन यावेळी सीमा हिरे यांनी केलेलं आहे. दरम्यान सीमा हिरे या पश्चिम मतदारसंघातून 2 टर्म आमदार राहिलेल्या असून तिसऱ्यांदा त्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.